श्री स्वामी समर्थ. मासिक पाळीच्या काळात कोणती कामे करू नयेत? मित्रांनो, एकदा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागाच्या पलंगावर विसावलेले होते. तेव्हा लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले, हे परमेश्वर, आज माझ्या मनात एक शंका निर्माण होत आहे. माझ्या या शंकेचे निराकरण फक्त तुम्हीच करू शकता. भगवान विष्णू म्हणतात, अगं प्रिये, तुझ्या मनात जी काही शंका असेल ती न डबमगता मला विचार. मी तुझ्या सर्व शंकांचे निरसन करेल. हे देवा, कोणत्या शापामुळे स्त्रियांना मासिक पाळीच्या वेदना सहन कराव्या लागतात? माझा दुसरा प्रश्न असा आहे की प्रभू, मासिक पाळीत असलेल्या स्त्रीने कोणती कृती किंवा कामे करू नयेत ज्यामुळे तिला अपराधी वाटेल? भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, आज तू मानवजातीच्या कल्याणासाठी खूप चांगला प्रश्न विचारला आहे. तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरं देवशर्मा यांच्या प्राचीन कथेतून मिळेल. ही महान कथा ऐकल्याने सर्व पापांचा नाश होतो. कोणीही पती पत्नी ही कथा लक्षपूर्वक ऐकू शकता, त्यांना सौभाग्य प्राप्त होते. म्हणूनच हे देवी, तुम्ही कथा लक्षपूर्वक ऐका. देवी लक्ष्मी म्हणते, हे देवा, हे देवशर्मा कोण होते? त्यांचे आचरण आणि विचार काय होते? मला ही कथा नक्कीच ऐकायची आहे. कृपया ही कथा मला सांगा, मी ती नक्कीच लक्षपूर्वक ऐकेन. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, प्राचीन काळाची गोष्ट आहे. मध्य प्रदेशात एक अतिशय सुंदर नगर होते आणि त्या नगरात देवशर्मा नावाचा एक ब्राह्मण राहत होता. देवशर्मा यांना सर्व धर्मग्रंथ आणि वेदांचे ज्ञान होते. ते अत्यंत हुशार, प्रतिभावान आणि आर्थिक धार्मिक कार्य करण्यात सदैव तयार असायचे. खरं तर सर्व जातीचे लोक त्यांना खूप मान देत असायचे. तो रोज यज्ञ, दान आणि सायंकाळची पूजा करत असायचा. त्याला प्राणी, पुत्र, मित्र, नातेवाईक आणि संपत्ती यांचे आशीर्वाद मिळाले. देवशर्मा यांच्या पत्नीचे नाव होते भगना. ती एक महान चारित्र्यवान स्त्री होती, सद्गुणी होती. मग एके दिवशी देवशर्मा यांनी त्यांच्या घरी सत्यनारायणाची पूजा आयोजित केली आणि सर्व ब्राह्मणांना वैयक्तिकरित्या आमंत्रित केले. त्यांनी तेथे राहणाऱ्या सर्व लोकांना पूजा आणि भोजनासाठी बोलावले. त्यानंतर पूजेच्या दिवशी सर्व ब्राह्मण त्यांच्या घरी आले. देवशर्मा यांनी सर्व ब्राह्मणांची विधिपूर्वक पूजा करून त्यांचा सन्मान केला. मग त्यांनी सर्व ब्राह्मणांना घरात बोलावून सुंदर आसनावर बसवले आणि मिठाई दिली. ब्राह्मणांना भोजन दिल्यावर त्यांनी भगवंतांचे स्मरण केले आणि सर्वांना वस्त्र इत्यादी दान करून निरोप दिला. त्या सर्व ब्राह्मणांनी देवशर्माला आशीर्वाद दिला आणि तेथून निघून गेले.
त्यानंतर त्यांनी आपले कुटुंब आणि मित्र अनेक दिवस भुकेलेल्या लोकांना जेवण दिले. अशा रीतीने सगळ्यांना जेवण करून पूजा आटपून जेव्हा ब्राह्मण आपल्या घराच्या दारासमोर उभा राहिला तेव्हा त्याला एक कुत्री दिसली आणि एक बैल आपल्या घरासमोर हे बोलत आहेत. जेव्हा त्या ब्राह्मणाने कुत्री आणि बैलाची संपूर्ण कहाणी ऐकली तेव्हा त्याला खूप आश्चर्य वाटले. ती कुत्री आणि बैल त्याचे आई-वडील होते, जे मागील जन्माच्या पापांमुळे या जन्मात कुत्री आणि बैल बनले होते. मग तो ब्राह्मण मनात विचार करू लागला, हे दोघे खरे तर माझे आई-वडील आहेत, जे प्राण्यांच्या रूपात माझ्या घरी आले आहेत. या दोघांना कोणत्या कारणास्तव अशा सजीवांचे शरीर मिळाले आहे? आता त्यांच्या उद्धारासाठी मी काय करू? असा विचार करून ब्राह्मणाला रात्रभर झोप लागली नाही आणि तो रात्रभर देवाचा विचार करू लागला. त्याने स्वतःच्या पालकांचा विचार केला. मग त्याला आठवले की मोक्षाचा उपाय फक्त वशिष्ठ ऋषी सांगू शकतात. म्हणूनच सकाळ होताच देवशर्मा स्नान इत्यादी कामे उरकून वशिष्ठांच्या आश्रमात पोहोचले. आश्रमात येताच वशिष्ठ ऋषींनी देवशर्मा यांचे स्वागत केले. वशिष्ठ ऋषी म्हणून ते देवशर्मांना खूप मान द्यायचे. ऋषींनी देवशर्मांना सांगितले, आज तू आमच्या आश्रमात का आला आहेस? तू उदास दिसतोस. तुझ्या दुःखाचे कारण काय मला सांग. देवशर्मा म्हणतात, हे मुनेश्वर, मी तुम्हाला नमस्कार करतो. तुमच्या दर्शनाने आज माझा जन्म सफल धन्य झाला आहे. हे मुनेश्वर, आज मी तुमच्याकडे शंका घेऊन आलो आहे. कृपया फक्त तुम्हीच मला या दुःखातून बाहेर काढू शकता. मी अत्यंत दुःखी आणि अशक्त झालो आहे. वशिष्ठजी म्हणतात, हे ब्राह्मण, दुःखी होऊ नकोस. तुझ्या मनात कोणतीही शंका असली तरी न डगमगता विचार. मी तुमच्या शंकांचे नक्कीच निरसन करीन. मग देवशर्मा म्हणतात, हे मुनेश्वर, काल माझ्या घरी सत्यनारायणाची पूजा ठेवली होती आणि अनेक ब्राह्मण आणि अनेक भुकेल्या लोकांना मी अन्न दिले. विधिवत पद्धतीने देवाची पूजा केली. तेवढ्यात एक कुत्री आणि एक बैल माझ्या दारात आली. दोघेही माझ्या घरासमोर उभे राहून बोलत होते. सर्वप्रथम कुत्री बैलाला असे म्हणू लागली, हे परमेश्वरा, आज घडलेली घटना ऐक. आमच्या मुलाच्या घरी ब्राह्मणांच्या जेवणासाठी ठेवलेले दूध काल त्या दुधाच्या भांड्यात एकाच सापाने तोंड घातले होते आणि त्यात त्यामुळे विष निर्माण झाले होते.
ते पाहून मला खूप काळजी वाटू लागली. त्या दुधापासून या पूजेसाठी अन्न तयार होणार होते. ते दूध सगळ्यांनी खाल्ले आणि जर ते दूध सगळ्यांनी ग्रहण केले असते तर ते मेले असते. म्हणूनच मी त्या भांड्यातील सर्व दूध प्यायले. जेव्हा सुनेची नजर माझ्यावर पडली तेव्हा तिने मला बेदम मारहाण केली. त्यामुळे माझ्या शरीराला अशा असह्य वेदना झाल्या. मला खूप वेदना होत आहेत, म्हणूनच मी दुःखी आहे. मला हे दुःख सहन होत नाही. कुत्रीचे बोलणे ऐकून बैल खूप दुःखी झाला आणि आपली कहाणी सांगू लागला. आता मी तुला माझ्या दुःखाचे कारण सांगतो. मागील जन्मी या ब्राह्मणाचा मी बाप होतो. आज या ब्राह्मणाने सर्व लोकांना जेवण दिले, पण त्याने माझ्यासमोर गवतही ठेवले नाही आणि मला प्यायला पाणीही दिले नाही. या कारणामुळे मी खूप दुःखी झालो आहे. मग देवशर्मा म्हणू लागला, माझे आई वडील असे कुत्री आणि बैलासारखी बोलताना पाहून मला खूप वाईट वाटले. मला रात्रभर या विचाराने झोप येत नव्हती. मला प्रत्येक क्षणी काळजी वाटत होती. मी कधीही कोणताही पाप केलं नाही, नेहमीच धार्मिक कार्य केले. माझ्या आईवडिलांना असा त्रास सहन करावा लागतो, म्हणूनच मी आज तुमच्याकडे आलो आहे. कृपया तुमच्या योग सामर्थ्याने उत्तर शोधा आणि मला सांगा की माझ्या आईवडिलांची अशी दुर्दशा का झाली आहे आणि त्यांच्या उद्धारासाठी मी कोणती कृती करावी. तेव्हा गुरु ध्यान करून त्या ब्राह्मणाच्या आईवडिलांचे मागील जन्माचे कर्म पाहतात आणि देवशर्माला म्हणू लागतात, हे ब्राह्मण, तुमच्या आईवडिलांनी त्यांच्या मागील जन्मात एक गंभीर पाप केले आहे आणि त्या पापामुळे त्यांची आज अशी अवस्था झाली आहे. देवशर्मा सांगतात, हे गुरुदेव, कोणत्या पापामुळे माझ्या आईवडिलांची अशी दुर्दशा झाली आहे? कृपया सविस्तर सांगा, मला जाणून घ्यायचे आहे. मग ऋषी वशिष्ठ सांगतात, हे ब्राह्मणा, नीट लक्षपूर्वक ऐक. हा बैल जो तुझा बाप आहे, मागील जन्मात ती कुंडी नगरचे थोर ब्राह्मण होते. एके दिवशी त्यांनी एकादशीचा उपवास करून भोजन केले. एकादशी व्रताच्या दिवशी दानधर्मही केला नाही. आपल्या दारात आलेल्या गायींना त्यांनी कधीही चारा दिला नाही. त्यांनी आपल्या पितरांचे श्राद्धही नीट केले नाही. त्यांच्या मागच्या जन्मी तुझ्या वडिलांनी तुझ्या आईची तुझ्या मासिक पाळीत समागम केला आणि या पापामुळे त्यांनी या जन्मी बैलाचे रूप धारण केले आहे. आता तुझ्या आईबद्दल ऐक. तुझ्या आईने मासिक पाळी असतानाही जेवण बनवले. धार्मिक विधी करताना देवाच्या तुळशीला पाणी अर्पण केले. मासिक पाळी असतानाही तिने ते देवाला अर्पण केले. या कारणास्तव एक महान पाप मानले जाते. मासिक पाळीच्या काळात 3 दिवस अपवित्र असणारी स्त्री ही अपवित्र असते. मासिक पाळीच्या काळात स्त्रीने पूजा करू नये. स्त्रीने या 3 दिवसात केसही धुवून घेऊ नये. यामुळे पतीचे आयुर्मान कमी होते.
मासिक पाळीच्या वेळी झाडे आणि तुळशीला स्पर्श करू नये. मासिक पाळीत असलेल्या स्त्रीसोबत सुद्धा समागम करणे. जो कोणी मासिक पाळीच्या कपड्यांना स्पर्श करतो तो ब्रह्महत्याचे पाप करतो, त्यालाही अपराधी वाटते. ब्रह्महत्याचे पाप मासिक पाळीच्या स्त्रीच्या शरीरात 3 दिवस राहते आणि चौथ्या दिवशी स्नान करून ती पवित्र होते. चौथ्या दिवशी अंघोळ केल्यावर मासिक पाळीच्या स्त्रीने आपल्या पतीच्या चेहऱ्याकडे पाहावे. दुसऱ्या पुरुषाच्या चेहऱ्याकडे पाहून पतीजवळ नसेल तर सूर्यदेवाकडे पाहावे. गुरु वशिष्ठ सांगतात, हे ब्राह्मण, या पापामुळे तुझा बाप बैल म्हणून जन्माला आला आणि आई कुत्री म्हणून. देवशर्मा म्हणतात, हे मुनेश्वर, आता कृपया माझ्या मातापित्यांच्या उद्धारासाठी उपाय सांगा. गुरु म्हणतात, हे ब्राह्मण, कोणत्याही अमावस्येच्या दिवशी श्राद्ध आणि तर्पण कर, आई वडिलांच्या उद्धारासाठी दान कर, गायीची सेवा कर आणि मातेला मिठाई खाऊ घाल. आपल्या आई वडिलांच्या उद्धारासाठी देवाकडे प्रार्थना कर. मग ब्राह्मण तेच करतो आणि मग त्याचे आई वडील सर्व पापांपासून मुक्त होतात. भगवान विष्णू म्हणतात, माता लक्ष्मी देवी, मी तुला सांगितले आहे की मासिक पाळीच्या स्त्रीने कोणती कामे करू नयेत.